घेऊन आलेलो आहे. शासनाने अं, ती सक्ती कायम ठेवलेली आहे. तुम्हाला अजून परिपत्रक मिळालं नसेल पण ते काल रात्री त्यांनी जाहीर केलेलं आहे.
परिपत्रक आलं. आहे.
ते पब्लिश सुद्धा झालेलं आहे.
हो, असं आहे.
याच्यामध्ये राज ठाकरे साहेबांनी आज पत्रकार परिषद घेऊन अं, हे जे काही पत्रक आहे, पत्रक सं- प्रत्येक शाळेला, शाळेच्या मुख्याध्यापकांना द्यायला सांगितलं. त्या पद्धतीने आम्ही ते तुम्हाला द्यायला आलोय. मी वाचू का पूर्ण पत्र की तुम्ही वाचताय? महाराष्ट्रातील तमाम शाळांच्या मुख्याध्यापकांना सस्नेह जय महाराष्ट्र. एप्रिल महिन्यापासून महाराष्ट्रात शिक्षण विभागाचा नुसता गोंधळ सुरू आहे. आधी महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून तीन भाषा शिकवायच्या आणि त्यात मराठी, इंग्रजी आणि हिंदी सक्तीची करायची असा निर्णय आला, ज्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कडाडून विरोध केला. पुढे त्यावर जनमत तयार झाले. पुढे जन जनमताचा रेटा बघून सरकारने हळूच पळवाट काढली आणि सांगितले की हिंदीची सक्ती नसेल, पण कोणाला हिंदी शिकायची असेल तर तो अभ्यासक्रम उपलब्ध करून दिला जाईल. हिंदी भाषेच्या सक्तीचा प्रश्नच येत नाही, कारण हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही. ती उत्तरेतल्या काही प्रांतामध्ये बोल बोलली जाणारी भाषा आहे. म्हणजे एका अर्थाने ती असलीच तर ती राज्यभाषा आहे. त्या ती ज्या राज्यामध्ये बोलली जाते तिथे पण अनेक स्थानिक भाषा आहेत ज्या हिंदीच्या वरवंट्याखाली येऊ लागल्या आणि अशी भीती आहे की तिथल्या स्थानिक बोलीभाषा काळाच्या ओघात नष्ट होतील. अर्थात आपली स्थानिक बोलीभाषा मरू द्यायची का नाही हा निर्णय त्यांनी घ्यायचा आहे, आपल्याला काय घेणं देणं त्याच्याशी. पण महाराष्ट्रात जेव्हा अशी सक्ती आली तेव्हा मात्र आम्ही आवाज उठवला आणि यापुढे पण उठवत राहू. पुढे सरकारने सांगितले की इयत्ता पहिलीपासून दोनच भाषा शिकवल्या जातील. परत त्याचा लेखी आदेश अजूनही आला आहे का? ही हे जे पत्र आहे हे पाच सहा दिवसापूर्वी लिहिण्यात आलेलं आहे. लेखी आदेश काल आलाय म्हणून थोडंसं ते समजून घ्या. तसं तर कुठे आला असेल तर आम्हाला तो दिसला नाही. कागदी घोडे नाचवण्यात हुशार असलेले सरकार हा काग हा कागद पण नाचवू नाचवून दाखवतो. मग आमचा प्रश्न आहे, तिसरी भाषाच मुलांना शिकायची नाही तर मग पुस्तक छपाई का सुरू आहे? माझ्या महाराष्ट्र सैनिकांच्या निदर्शनास आले आहे की पुस्तक छपाई छपाई सुरू आहे. याचा अर्थ सरकार छुप्या मार्गाने भाषा लादण्याचे उद्योग करणार असं दिसतंय. याला तुम्ही शाळांनी सहकार्य करू नका. हा महत्वाचा मुद्दा तुमच्यासाठी की शाळांनी सहकार्य करू नका. मुलांवर भाषा लादण्याचा सरकारचा प्रयत्न आहे तो हाणून पाडला पाहिजे शाळा. त्यात एकतर मुलांचं नुकसान आहे, पण मराठी भाषेचं सर्वात जास्त नुकसान आहे.
सरकार काय वरून जे सांगतील त्याच्या मागे घरंगळत जायला तयार आहे, पण तुम्ही बळी पडू नका, तशी गरजच नाही. आणि तुम्हाला सरकारकडून जबरदस्ती झालीच तर आम्ही आहोत. मुळात त्यांना उत्तम सुशिक्षित नागरिक होऊन देशाचं तसंच महाराष्ट्राचं नाव मोठं करण्यासाठी राजभाषा आणि एक जागतिक भाषा शिकली म्हणजे फार. अजून भाषांची आता काय खरंच गरज. पण हे चाललेलं राजकारण आपण समजून घेतलं पाहिजे. उत्तरेतल्या लोकांना सुसंस्कृत महाराष्ट्र काबीज करायचा आहे आणि त्यासाठी सोपा मार्ग म्हणजे थेट किंवा आळ आडवळणाने त्यांची भाषा काठी मारायची.
मुश्किल बघून घ्या.
या राज त्या राजकारणाला तुम्ही बळी पडू नका. शिक्षकांना सांगतायत तुम्ही बळी पडू नका. उद्या ती मुले मोठी झाल्यावर त्यांच्या गरजेनुसार त्यांना हवी ती भाषा शिकू शकतात. जसं आपण पूर्वी पाचवी नंतर आपल्याला हिंदी किंवा संस्कृत भाषा होत्या. कॉलेजला गेल्यानंतर आपण अनेक फॉरेन लँग्वेज सुद्धा आपल्या इच्छेप्रमाणे शिकत आलेलो आहोत. तसं उद्याही मुले मोठी झाल्यावर त्यांच्या गरजेनुसार त्यांना हवी ती भाषा शिकू शकतात, पण आत्तापासूनच हे ओझे त्यांच्यावर कशाला? ह्या एवढ्या छोट्या छोट्या मुलांवर तिसरी भाषा शिकवायची गरज का आहे? की पूर्वी असं नव्हतं. पूर्वीची जी आपलं शैक्षणिक धोरण होतं तेच धोरण कायम असावं अशी एकंदर आमच्या पत्रानुसार आम्ही ती भूमिका मांडलेली आहे. तुम्ही ठाम राहिलात म्हणजे शिक्षकांनी आणि शाळा प्रशासनाने आणि सरकारचे मनसुबे उधळून लावलेत तर आम्ही तुमच्या पाठीशी पहाडासारखे उभे राहू. तुम्हाला जर काही कोणी हर्डल त्रास द्यायचा प्रयत्न केला तर आम्ही आहोत तुमच्या पाठीशी. पण तुम्ही स्वेच्छेने सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवर भाषेचे ओझं लादणार असाल आणि अशी भाषा लाद लादणार असाल जी शिकली काय किंवा शिकली नाही काय फरक पडत नाही, तर तर मात्र माझे महाराष्ट्र सैनिक तुमच्याकडे चर्चेला येतील. तुमच्या लक्षात येईल असेल ह्याच्यात काय आम्हाला म्हणायचंय. तुम्ही सहकार्य करायला हवं, सहकार्य नाही केलं तर आम्हाला तुमच्यासाठी तुमच्याकडे चर्चेला यावं लागेल. या विषयात तसा आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय. तसं एक पत्र आम्ही सरकारला पण पाठवलं आहे. हिंदी भाषेच्या एकूण भाषेच्या किंवा एकूणच तिसऱ्या भाषा शिकवली जाणार नाही याचा लेखी आदेश हवा तसा आम्ही सरकारला ढासून सांगितलेला आहे. तो आदेश काढतील किंवा न काढतील, यांनी काढला आता. पण तुम्ही या बाबतीत सरकारच्या छुप्या हेतूंना मदत करणार असाल तर हा महाराष्ट्र द्रोह द्रोहच असेल. तर आपण महाराष्ट्र द्रोह करायचा की न करायचा हे शिक्षकांनी प्रथम आणि मुख्याध्यापक म्हणून आपण पहिलं ठरवणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात या भाषा लादण्याच्या प्रकरणाबाबत प्रचंड असंतोष आहे हे आपण ध्यानात ठेवावे. बाकी आपण सुज्ञ आहातच, अधिक काय लिहिणे. आपला नम्र राज ठाकरे.
हे आपल्यासाठी पत्र आहे राज ठाकरे साहेबांचं आणि त्या पत्राचा मतितार्थ असा आहे की हिंदीची जी सक्ती चालली आहे पहिली ते पाचवीसाठी, ह्याला कडाडून विरोध जसा आम्ही करतोय तसं प्रत्येक शाळा प्रशासनाने, मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी, पालकांनी, विद्यार्थ्यांनीही कडाडून विरोध करायला हवा आणि हा एक प्रभाव तयार होणं गरजेचं आहे विरोधाचा आणि त्यात तुमचं सहकार्य आम्हाला मिळायला हवं. प्रथम मला तुम्हाला एक विचारायचं की आपल्या शाळेमध्ये मराठी सक्तीची आहे का?
हो, मराठी सक्तीचीच आहे, प्रश्नच नाही.
पहिलीपासून सक्तीची आहे, ते तर मॅन्डेट आहे. बऱ्याचशा I C S E, C B S E शाळांमध्ये हे ग्रेडेड सब्जेक्ट केलेलं आहे मराठीचं. त्यांचं ॲफिलिएशन महाराष्ट्र शासनाशी नसल्यामुळे ते जुमानतच नाही शासनाच्या ह्याच्यात. पण आपण ब्रँडेड शाळांमुळे तुम्हाला ते नियम.
थोडं हा बस.
दुसरं, हिंदी पहिली ते पाचवी यापूर्वी आपण शिकवत होतो का आपल्या शाळेत?
कसं होतं की पाचवीला हिंदी यायचं पूर्वी, सेकंडरी पाचवीला होतं.
पाचवीला येतं, सेकंड, पहिली ते चौथी
आर टी नंतर नाही, पाचवी आता आर टी मुळे पहिली ते पाचवी प्रायमरीला गेलेलं आहे आणि सहावीपासून यायचं.
प्रायमरीला.
आर टी जशी आपली नवीन शाळा आर टी लागू झाल्यानंतरची इंग्लिश मीडियमची आहे, त्यामुळे पाचवीपासून म्हणजे हिंदी आहेच. आणि काय व्हायचं की मुलांना जड जायचं मुलांना, कारण हिंदी इतकी सोपी भाषा नाही आणि स्पेशली अमराठी ना कदाचित थोडी सोपी वाटत असेल, कारण त्यांच्यासाठी जर ती बोलीभाषा असेल तर, पण सगळ्यांनाच ती सोपी जात नाही, तर त्यांना थोडं सोपं व्हावं म्हणून तसं आपण इंग्लिश मिडियम शाळेत प्री प्रायमरीला ए बी सी डी पासून सुरुवात करतो, तसं आपण पहिलीपासून हिंदी इंट्रोड्यूस केलं होतं. म्हणजे जस्ट अल्फाबेट्स, बाराखडी.
म्हणजे ऑफिशियल होतं की अनऑफिशियल आपण एक जस्ट ऍडिशनल वर्ग घेतो तसं होतं, ऑफिशियल नव्हतं.
नाही, ॲडिशनल, ऑफिशियल नाही, की तो हा ॲडिशनल की फक्त त्या मुलांची काठिण्य पातळी कमी व्हावी, त्यांना जो स्ट्रेस व्हायचा अचानक आलेला, हा अचानक धडे, नवीन नवीन शब्द.
मग त्याची परीक्षा वगैरे असं काही नव्हतं. पाचवीमध्ये अचानक एकदम तर ते तुमचे एक गुड गुडविल मध्ये तुम्ही घेत होता, त्याच्या परीक्षा वगैरे असं काही नव्हतं.
हा नाही, परीक्षा नाही, इव्हॅल्युएशन नाही, जस्ट.